नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
प्रमाणपत्र देण्यासाठी एका आठवड्यामध्ये ते मिळायला पाहिजे, ही दुसरी मागणी आहे. तीसरी मागणी ही आहे कि सर, नाके पे मजदूर खड़े होते हैं, बैठने के लिए शेड नहीं है, रिक्शा स्टैंड है, यहाँ तक मच्छी मार्केट है, चिकन मार्केट है, कचरा कुंडी के लिए भी जगह है, लेकिन सर मजदूरों के लिए अपनी हक की जगह नहीं है. तो क्या हम मजदूरों के लिए नाके पे एक शेड बना सकते हैं? कोशिश करें. तो ये हमारा कहना है कि महाराष्ट्र सरकार, ये सेंट्रल गवर्नमेंट का एक्ट है, ये नाइनटीन नाइंटी सिक्स में बना हुआ कानून है. महाराष्ट्र सरकार में उन्हें दो हज़ार ग्यारह में लागू किया. आज सारे मजदूर उसमें पार्टिसिपेट नहीं कर पा रहे हैं. उसके दो कारण हैं. नंबर एक ये है कि म्युनिसिपल कॉरपोरेशन के जो प्रभाग समिति कार्यालय है, उसमें नब्बे डेज का सर्टिफिकेट मजदूरों को रिकॉग्नाइज करने के लिए देना पड़ता है, जिसमें बहुत डिले हो जाता है. दूसरी बात यह है कि मारल ग्राम पंचायत में जो मजदूर आते हैं तो वहां भी नब्बे डेज का सर्टिफिकेट है, ग्राम सेवक उनको रिकॉग्नाइज करते हैं तो बना सकते हैं. और लास्ट वाला मागणी ये है कि आमच्या कातकरी समुदायाच्या महिला है, ये मारलपाड़ा से आए हुए लोग हैं सर, क्या हम लोग उनको शबरी योजना के माध्यम से जो जरूरतमंद लोग हैं उनको घरकुल योजना, ज्या ज्या कामगारांना स्मार्ट कार्ड भेटले, ज्या महिला कामगारांचं बोर्डामध्ये रजिस्ट्रेशन झालं, ज्यांना ओळखपत्र देण्यात आले, अशा सगळे कामगार या कायद्यामध्ये आणि या योजनेमध्ये यायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचा हा प्रयत्न आहे. आणि म्हणून महाराष्ट्र सरकारनं ज्या योजना आणल्यात त्या योजनेमध्ये सगळेच कामगार सरसकट बसतात का? तर नाही. अरे पण एक पण कामगार दिसत नाही. महिला दररोज फोन आला, हा हॅलो सुनील भाऊ, त्या पेटीचं काय झालं? तू म्हणतं मावले, तू पेटीचं करणार काय? त्याच्यापेक्षा तू असं म्हण की मी वयाची साठ वर्ष झाल्यावरती मेरा क्या होगा, त्याचा बंदोबस्त करा. मी आता चाळीस वर्षाची आहे, तीस वर्षाची आहे, आता माझ्या अंगामध्ये ताकद आहे, मी काम करते. साठ वर्षाची झाल्यावरती माझं कसं होणार? आज आमच्या नाक्यावरच्या महिला घरी आहेत. हे आमच्या डिकोस्टा बघा, नाक्यावरचं काही काम नाहीये. नाक्यावर अख्खं तारुण्य नाक्यावरती घालवलंय. संगठन का ये कहना है कि ऐसे लोगों को पेंशन की सुविधा करने की जिम्मेदारी सरकार की है और वो करना चाहिए.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक नसेल केलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.